नमस्कार, Esha cooking Kitchenमध्ये आज आपण घरच्या साहित्यामध्ये रेस्टॉरंट स्टाईल पंजाबी दाल मखनी कशी बनवायची हे बघणार आहोत. चला तर मग आज सुरुवात करूया. त्यासाठी अख्खी असलेली एक वाटी काळी उडदाची डाळ घेतलेली आहे. ती आपण स्वच्छ पाण्याने सात आठ वेळा धुवून घ्यायची आहे. नंतर त्याच वाटीने मी पाव कप असा फिक्का रंगाचा राजमा घेतला आहे. हा राजमा छानपैकी सॉफ्ट शिजतो. दोघांनाही आपण आता रात्रभर सात ते आठ तास भिजवत ठेवायचं. सात ते आठ तासानंतर डाळ आणि राजमा हा छान असा डबल झालेला आहे. आता कुकर घेऊया. कुकरमध्ये एक चमचा तेल आणि एक चमचा आपण बटर घालूया. त्याच्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा घालूया. नंतर पाच ते सहा अशा लसणाच्या कड्या घेऊन त्या थोड्या ठेचून घेऊ आणि त्याही घालूया. त्याच्याने छान असा फ्लेवर येतो. एक तमालपत्र घालूया आणि स्वच्छ धुतलेला डाळ आणि राजमा त्यात घालूया. याच्यामध्ये एक चमचा मी चटणी घातलेली आहे, सोबतच चवीपुरता मीठ घातलेलं आहे. यांना आता आपण एकजीव करूया आणि शिजण्यासाठी जेवढं पाणी लागेल तेवढं आपण त्यात आता पाणी घालूया. पाणी हे डाळच्या एक ते दोन पेरू एवढं वरती असायला हवं. आणि आता कुकराचं झाकण लावून ह्याच्या पाच ते सहा शिट्ट्या काढून घेऊया. अगोदर हाय फ्लेमवर एक शिट्टी काढून घेऊया आणि नंतर सगळ्या शिट्ट्या आपण या मिडियम फ्लेमवर काढून घेऊया. चला तर आता आपण भाजीसाठी ग्रेव्ही करून घेऊया. त्यासाठी मी छान असे पाच लाल टमाटर घेतलेले आहेत, तेही मीडियम साईजचे आहेत. त्यांना आता आपण स्वच्छ धुवून कट करून घेऊया आणि एका कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण त्यांना पाच ते सात मिनटं बॉईल करून घेऊया. चला आपण आता फ्राय राईस बनवणार आहे. त्यासाठी मी बासमती हा तांदूळ दोन वाटी घेतलेला आहे. या तांदळाला आपण आता स्वच्छ पाण्यामध्ये दोन तीन वेळेस धुवून घेऊया आणि त्याला अर्धा ते पाऊण तास मी भिजत ठेवणार आहे. भिजत घातल्यामुळे फ्राय राईस हा छान जमतो. टमाटर हे छानपैकी आता सॉफ्ट झालेले आहे. आपण त्याच्यावर आता वरची साल काढून घेऊया. टमाटे बॉईल झाल्यानंतर त्याची आपण आता मिक्सरमध्ये छान अशी प्युरी तयार करून घेऊया. ही प्युरी छान अशी सॉफ्ट आणि छान तयार होते आणि कलरही छान येतो.
डाळही छानपैकी अशी सॉफ्ट शिजलेली आहे, राजमाही छानपैकी सॉफ्ट झालेला आहे. आता आपण त्याच्यावरून तमालपत्र, दालचिनी हे काढून घेऊया आणि ही सगळी डाळ आणि राजमा छान असा एकजीव करून घेऊया. त्याला मॅशरने मॅश करून घेऊ किंवा चमच्याने एकदम छान असा मॅश करून घ्यायचा आहे. चला तर आपण आता टमाट्याची प्युरी तयार करून घेऊया. टमाट्याची प्युरी ही तयार झालेली आहे. कढई घेऊया. कढईमध्ये एक चमचा बटर टाकूया. आपल्याकडे बटर नसेल तर आपण तेलही घालू शकतात. त्याच्यानंतर त्यामध्ये मी तेलही टाकलेलं आहे. एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालूया. ही पेस्ट छानपैकी परतून घेऊया. जोपर्यंत तिचा कच्चापणा जात नाही तोपर्यंत आपण तिला परतून घेऊया. त्याच्यानंतर मी भाजीला छान असा कलर यावा म्हणून एक चमचा काश्मीरी लाल मिर्च आणि एक तिखट लाल मिर्च घेतलेला आहे. तेही छान आपण आता मिक्स करून घेऊया आणि छान परतून घेऊया. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण तयार केलेली टमाट्याची पेस्ट घालूया. तिचाही कच्चेपणा जाण्यासाठी तिलाही छानपैकी पाच ते सात मिनटं आपण लो फ्लेमवर परतून घेऊया. या मिश्रणाला छान असं आता तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊया. गॅस हा लो फ्लेमवरच राहू द्यायचा आहे. आपण बघू शकता छान असं तेल सुटत आहे आणि छान कलरही आला आहे. आता आपण डाळ आणि राजमा छान असा मॅश करून घेतलेला आहे मॅशरने. त्याचं टेक्चरही जसं भाजीला लागतं तसंच तयार झालेलं आहे. ग्रेव्हीचं छानपैकी असं तेल रिलीज झालेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये डाळ टाकूया आणि त्यांना छानपैकी असं मिक्स करून घेऊया.
या पोझिशनला डाळ ही छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे, त्यामुळे भाजीला चवही छान येते आणि टेक्चरही छान येतं. आपण बघू शकता छान असं टेक्चर आलेलं आहे. त्याच्यामधून आपण आता वरतून थोडा बटर घालूया. बटरने भाजीला छान चव येते. आता मी थोडीशी कस्तुरी मेथी घेतलेली आहे, थोडी मी भाजून घेत आहे आणि ती आपण आता भाजीमध्ये टाकूया. मी थोडा त्याच्यामध्ये गरम मसाला घातलेला आहे वरतून आणि कस्तुरी मेथी घातलेली आहे. ते आता छान एकजीव करून घेऊया. दाल मखनीचं आपण टेक्चर एकदम प्रॉपर झालेलं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सीनुसार आपण पाणी त्याच्यात आपण ॲड करू शकतो. आपण त्याच्यामध्ये आता थोडंसं फ्रेश क्रीम घालूया आणि भाजीला छान असं ढवळून घेऊया. आता आपण भाजीला दुसऱ्या गॅसवर लो फ्लेमवर सात ते आठ मिनटं छानपैकी शिजू देऊया. तोपर्यंत आता आपण जीरा राईस तयार करूया. एका कुकरमध्ये तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये एक तमालपत्र आणि जिरा जिरा राईससाठी छान असं जिरं घातलेलं आहे. नंतर धुतलेला तांदूळ घालूया आणि दोन वाटी मी तांदूळ घेतले होते, त्यासाठी मी आता चार वाटी पाणी घेणार आहोत. एवढं पाणी टाकून त्याच्यामध्ये मीठ टाकूया आणि कुकर बंद करून याला दोन शिट्ट्या काढून घेऊया. छान असा जीरा राईस आपला तयार आहे. त्यावरून आपण छानपैकी कोथिंबीर टाकूया. आज मी दाल मखनीसाठी तंदूरी रोटी तयार करणार आहे. त्यासाठी मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि एक चमचा पिठी साखर, चिमूटभर बेकिंग पावडर आणि चार ते पाच चमचे मी दही घालून हे पीठ मळून पंधरा ते वीस मिनिटासाठी रेस्टला ठेवणार आहे. ते वीस मिनिटांनंतर आपण आता तंदुरी रोटी तयार करणार आहोत.
छान असं टेक्चर आलेलं आहे तंदुरीला. तेही मी आज गव्हाच्या पिठापासून बनवलेलं आहे, हेल्दी. त्यावरून आता मी बटर लावणार आहे. आपण हवं तर तूप किंवा तेलही लावू शकता. खायला सॉफ्ट आणि चविष्ट लागते.